नमस्कार मित्रांनो मी तुमचा वैभव. मित्रांनो आज आहे आपला डे सेवन. तर मित्रांनो आज आम्ही चाललोय Reel Shoot करायला आणि आज माझ्यासोबत आहे ऋषाली पण आहे.
हाय
आणि तुम्ही हिला ओळखत असाल कोकणी बायकोमध्ये आहे. चला तर आपण Reel Shoot करायला आलो आम्ही अं, शुभमच्या इकडे कॅफेमध्ये आणि आता आम्ही आहे लोअर परेलला. चला जाऊया पुढे. मित्रांनो आता मी फायनली पोहोचलेलो आहे स्पॉटवरती. इकडे बघा इकडे शुभम भाई पण इकडे भाई ताई पण आहे आणि इकडे आपली कोकणी बायको पण आलेले आहे.
हाय
चला तर आपण आता लवकर लवकर शूट करून घेऊया. चला काय बोलतो बाकी
बाकी मजेत.
म्हणजे कसा व्हिडिओ कसे वाटतात मग? व्हिडिओ
व्हिडिओ तुझ्या छान असतात, प्रत्येक सिरीज तुझी चांगली असते आणि सिरीज चांगली असणारच कारण माणूस तू चांगला आहेस तर काय.
बस काय <laughs> चला चला बस बस भाई, एवढं एवढं बस झालं.
हे हे स्क्रिप्टेड नव्हतं, हे मला सुचलं होतं.
<laughs> चला चला चालू करूया शूटला आपण. इकडे बघा लालबागचा राजाचं पाचवी सोहळा पण चालू आहे मित्रांनो आता मी शूट करता करता मी इकडे पोहोचलेलो आहे. लालबागचा राजा बसतो इकडे, मंडपाचं काम पण चालू आहे, तुम्ही बघू शकतात. इकडे बघा, इकडे तयारी पण झाली चालू झाली आहे लालबागच्या राजाच्या राजा आपल्या डेकोरेशनची. हे बघा.
ते सगळे जाम केले रे ब्लॉगिंग एवढे भारी आहे
तर मला फिरायची इच्छा झाली तर तुम्ही मला कुठे न्याल?
तू एक हा एक स्टेप इथे होऊन मग तू अशी तिकडे बघायचा का?
लोणावळा ए, हा पुढे.
पंढरीच्या वारीला.
स्टार्ट.
थांबा. अरे हार्दिक पांड्या छपरी आहे रे.
मुझे तो बिल्कुल पसंद नहीं है.
एक बंदे ने कप्तानी ली अपने हुनर के दम पर, गाली दी उन लोगों ने जिनकी ना थी हैसियत उससे बढ़कर. परत पुढचा घेशील.
बस. Thank you तुम्ही इकडे राहिलाय thank you thank you iPhone बघा इथे असा उघड्यावर ठेवला आहे आयफोन, चोरी बिरी झाला तर.
क्या करवाता है लोगों को क्या लग रहा है फ्यूचर
कोणाकडे सांगितले पाचशेची नोट बघितली का कधी गांधीजी असतात त्याच्यावर गांधीजी
हा बस कट्टेवाला आता मी Reel Shoot करून झालेलं आहे, आता लवकर आपण खायला जाऊया. वृषाली काय मागवलंय तू? मोमो. मोमोज खाऊन ट्राय करायचं लागते बघ.
खाते खाते.
ए पाठव ना हे.
हा काढ जरा
कसं आहे मित्रांनो आता आपले व्हिडिओ पण शूट करून झालेले आहे आणि इकडे आपलं शुभम भाऊ आणि सगळे आपले अ, ताई पण आहे. चला तर मित्रांनो आता आपण अ, चाललोय घरी आता. बाकी काय बोलतात तुम्ही लोक?
बाकी मजा मा
मजा मा.
म्हणजे काय बोल
नक्की भेट द्या गोकुळधाम कॅफेला.
हा नक्की नक्की या.
हा आमच्या कॅफेला भेट द्या हा
लालबाग मध्ये.
लालबाग मध्ये आले तर नक्की भेट द्या.
आणि याच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा, खूप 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 प्रेम द्या
ह्याच्या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा, कमेंट करा. सगळं करा
व्हिडिओला सबस्क्राईब करा व्हिडिओला.
चला मित्रांनो, आज आहे दीपाली ताईचा बर्थडे आणि आज आम्ही केक पण आणलेला आहे. Happy birthday Deepali.
Thank you.
आणि इकडे केक पण आणलेला आहे, केक बघा. आणि इकडे बघा, त्या फ्रेंड लोकांनी तिला गिफ्ट दिले. फ्रेम बघा किती मस्त आहे, फोटो फ्रेम दिली आहे. आणि इकडे वर्षाताई पण आहे. चला कट करूया.
हो.
चला कापूया केक.
हो हो happy birthday
चला, हॅपी birthday to you.
मित्रांनो, मी आज दीपालीसाठी गिफ्ट आणले, हे घे दीपाली.
thank you.
हा एक नंबर भारी आहे. ओपन कर लवकर लवकर.
काय ओपन कर ना वॉच वॉच नाही ना भाई
वॉच नाही पता उसने पता ना अलग लाय
आलाच नाही वॉच का डब्बा है
ओ हे काय आणले? फ्रुटिंग आणले का काय?
प्रोटीन पीठ हो छान आहे पर्पल वॉच ओय
ओ बाबू, आता काय हवा आहे व्हायची हा?
Happy birthday dear Deepa happy birthday to you may God bless you happy birthday dear Deepali happy birthday to you.
Happy birthday
परीने आणलाय दीपालीसाठी ना परी किती लाडाने आणला.
अरे बापरे केक बघा. Thank you बोल यार.
Thank you खायचंय हा दिलं ते बोल
डंकळा ओ इकडे दाखव गिफ्ट दाखव जरा.
अरे बापरे मल्टिपल फोटोज एका फोटो मध्ये मल्टिपल अरे वा छान आहे.